नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, एक सूर्यस्वप्न. ही कथा नाही, संघर्षगाथा आहे. मातीतून उगवणाऱ्या एका रत्नावलीची, रत्नांच्या खाणीची. वाचाल तर स्तंभित व्हाल, दुःखी व्हाल, आश्चर्यसुद्धा कराल आणि कौतुकाची मालासुद्धा या संघर्षपात्राला खुशालपणे घालाल. गर्वही वाटेल तुम्हाला, कदाचित सहानुभूतीसुद्धा, किंवा तुम्ही स्वतः प्रकाशमान व्हाल या अंधारातून तळपलेल्या धगधगत्या ज्वालेची संघर्षयात्रा ऐकून. तिला कुणाची सहानुभूती नको आहे, आता नको आहे तिला आधाराचे हात, कारण ऊर्जेची अक्षय झेप तिने घेतली आहे. प्रयत्नांवर ती स्वार आहे. आशेवर नियंत्रण ठेवून जबाबदारीचे भानसुद्धा जपले आहे तिने. या पोरीचं नाव होतं राणी आणि तिची ही संघर्षकथा. मी म्हणाले की तिचं नाव होतं होतं यासाठी म्हणाले की ती आता राणी राहिली नाही, ती आज सूर्यस्वप्नजा आहे, एका सूर्यस्वप्नाला जन्म देणारी. तर ऐका तिची कहाणी. एका चांगल्या आमदनीतील व लोकवस्ती मोठी असलेल्या गावातलं भटक्या समाजातलं गरीब घर. रामजी तुकाराम धनगर असं कर्त्या पुरुषाचं नाव. घरात तुकाराम व त्याची म्हातारी पत्नी गयाबाई. रामजी आणि निर्मला हे नवविवाहित जोडपे. रामजीची एक लग्नाची बहीण पण होती, तिचं नाव शारदा. तुकारामचं आयुष्य बकऱ्या चारण्यापासून ते थोडीफार शेतीवर गुजराण करण्यात गेलं. त्यावर आयुष्याची त्याने मात केली. आयुष्य पुरताना अखेरीस म्हातारपणात भावाच्या वादामुळे गाव सोडावं लागलं. शेती मातीमोल भावात विकावी लागली आणि स्वाभिमान न विकता तुकारामने रामजीवर पुढील सगळ्या संसाराची धुरा सोपवून सर्वांनी गाव सोडला, स्थलांतर केलं. गांजाची लागलेली सवय आणि देवीचा गोंधळी म्हणून गाजलेला तुकाराम उरलेल्या आयुष्यात मेंदूवर परिणाम झाल्याचं निमित्त पाठीमागे ठेवून देवाघरी गेला. गांजाने चांगलंच गंजलं होतं. आता रामजीवर आणि निर्मलावर जबाबदारी पडली. बहिणीचं लग्न केलं. रामजीसुद्धा संघर्षाच्या उंबरठ्यावर होता. मामाची नावडती पोर रामजीने महिनाभरात नाकारून काडीमोड केला आणि घरात निर्मला आली. तुकारामचे गांजाचे व्यसन, गोंधळावर जगण्याची परिस्थिती, बकऱ्या चारण्यात बाकी आयुष्य गेलं. या साऱ्या आयुष्याच्या खेळात सामाजिक शहाणपण नसताना जेमतेम चौथीपर्यंत रामजी शिकलेला माणूस. रोजंदारीने सुरुवात केली. पडेल ते काम 1-2 रुपया रोजंदारीने रामजीने करावं आणि म्हातारीने शेळ्या चाराव्यात, अशा दिनक्रमात रामजीने जमेल तसा आठवडी बाजारात मसाला विक्रीचा धंदा सुरू केला.
उद्योग सुरू झाला आणि धनगरांच्या घरात एका लक्ष्मीने पाळणा हलवला. रामजी निर्मलेला मुलगी झाली. मृगाच्या भर पावसात निर्मला बाळंतीण होऊन रामजीच्या घरात पोरीने पाळणा केला. नाव ठेवलं राणी. याच राणीची ही संघर्षकथा आहे. प्रिय वाचक हो, 1992 मधील तिचा पावसाळ्यातला जन्म. नेहमीप्रमाणे सामाजिक असमानतेतून मुलगी झाली म्हणून वाट्याला सन्मानाचं आणि कौतुकाचं जिणं आलं नाही. रामजीची परिस्थिती मात्र सुधारण्याचं काही मनावर घेत नव्हती. राणी जन्मली तेव्हासुद्धा एका वेळच्या जेवणाची वणवा असायची घरात. परिस्थितीला कंटाळून निर्मला काही दिवस पोरींसोबत माहेरी राहिली. गयाबाई शेळ्या चारवणे व पिढीजात धनगरीवर मर मरत होती. ती तिचा दिनक्रम करत राहायची. हळूहळू रामजीने काही जमवाजमव करून किराणा दुकान थाटलं. परंतु उदारीत ते दुकान बसलं ते बसलंच, पुन्हा उठलंच नाही. शेवटी एक अग्निसंघर्ष सुरू झाला. दुसऱ्या गावात वीटभट्टीवर रामजी आणि निर्मला मजुरी करून राहू लागले. म्हातारी आणि राणी गावात राहायच्या. राणी शाळेत जायला लागली तोवर दुसऱ्या दोन मुली जन्माला आल्या, राजश्री आणि राधिका. 1.5-2 वर्षाच्या फरकानेच. पोरगं होण्याची आस आणि त्यातच चौथ्यांदा गरोदर. चौथीसुद्धा मुलगीच. तिचं नाव भारती ठेवलं. राणी मात्र पहिल्या वर्गातूनच चुणूक दाखवत होती. हालाकीत असतानाही पोरीने आपल्या हुशारीने सर्व शिक्षकांचं लक्ष वेधून घेतलं. सुंदर अक्षर, शिकवलेलं लवकर ग्रहण करण्याची क्षमता, तशातच उत्तम जिज्ञासा आणि नियमितपणे शाळेत जाण्याची ओढ यामुळे राणीने प्राथमिक शिक्षणात शाळेत नाव केलं. पोरगी शिकायला गुणी आहे हे कौतुक रामजीच्या डोक्यात ठाम होतं. या आशेत तो आता स्वतःला मुलगा नसल्याचं सल हळूहळू विसरत चालला होता. यामुळे पोरींच्या शिक्षणाचा विचार करून निर्मला व रामजीने आपल्या गावाजवळच स्वतःची वीटभट्टी टाकली. गावात रामजीने घरही बांधलं. पोरी भट्टीवर कधीकधी कामाला जात असत. राणीसुद्धा जायची. वीटभट्टीत नेहमी साप विंचू लपतात म्हणून रामजी निर्मला पोरींना फारसं कामाला बोलावत नसत. कष्टाच्या सगळ्या तयारीने निर्मलेने अर्धांगी कर्तव्याने आखून संसार बहरला. पण सल मात्र पाठ सोडत नव्हती. मुलगा नाही, कुठंतरी मोठं काहीतरी कमी आहे असं सारखं वाटायचं आणि ते राग, असूया आणि स्वतःच्या स्वभावावरच विद्रोह करण्यापर्यंत जायचं कधीकधी. आता भरीत मोठी भर म्हणून निर्मला पाचव्यांदा गर्भवती होऊन तिने पाचव्या मुलीलाच जन्म दिला. पाचवी मुलगीच झाली. ह्या धक्क्याने ती बाळंतपणात चक्क बेशुद्धच पडली. 2005 सालची ही घटना, म्हणजे अगदी 15 वर्षापूर्वीची. तरीही अजून या लिंगभेदाचा पडदा किती आहे समाजावर याचं भान आपल्यालाही कळायला हवं आणि आता तरी या मानसिकतेतून समाज बाहेर पडायला हवा.
निर्मलेने पाचवी मुलगी झाली म्हणून तब्बल 3 महिने तिचं तोंड पाहिलं नाही. दरम्यानच्या काळात राणीनेच तिची सगळी शुश्रूषा केली. सोबत म्हातारी होती, पण ती थकल्यामुळे राणीवर मोठी जबाबदारी होती. राणीने त्या बाळाला स्वतःच्या तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं. निर्मला मुलीकडे पाठ करून झोपायची बाळंतपणात. रात्री बेरात्री लेकरू रडायचं आणि राणीने कापसाच्या बोळ्याने लेकराला दूध पाजवायचं. निर्मलेने केलेले दुर्लक्ष राणीला काळजाला पोचत होतं. म्हणून तीच तिची आई झाली. काय विदीर्ण स्थिती होती. राणीनं हे सोसलं आणि पोसलंही. राजश्री, राधिका तिच्या बरोबरीने कामाला हातभार लावत होत्या. वर्गातही राजश्री, राधिका हुशार होत्या. पाचवी पोर हळूहळू मोठी होत होती. तिचं नाव कल्याणी ठेवलं. दुसऱ्यांच्या मुहूर्तावर जन्मलेली ती दुर्गाच नसेल कशावरून. राणी, राजश्री, राधिका, भारती आणि कल्याणी अशा 5 कन्या. बापाला कन्या उजवायची सारखी चिंता. पोरींची लग्न करून संसार थाटून पितृऋणातून मुक्त होण्याचीच सदैव रामजीची धडपड आजही चालू आहे. याचा मोठा भार राणीने उचलला. राणीने शाळेच्या पुस्तकातून संयम शिकला. एखादी संघर्षाची कहाणीसुद्धा तिच्या मनात घर करून बसली असेल, प्रेरणा देत सदैव. हळूहळू गावातील बसस्टॉपजवळ चहाचे व नाश्त्याचे टपरीवजा लहानसे हॉटेल टाकण्याचं रामजीनं ठरवलं. वीटभट्टी बंद करून चहाचं हॉटेल टाकलं. रामजीने व्यवसाय सुरू केला. मदतीला राणीचा आधार होता. राणी दररोज सकाळी शाळेत जाण्याआधी बाबांच्या हॉटेलात टेबल साफ करायची, शेणसडा करायची, झाडझूड करून लगोलग शाळेत जायची. तेव्हा ती 12 ते 13 वर्षांची असेल जेमतेम. फार समजूत येण्याचं वय नव्हतं, परंतु परिस्थितीने तिला तिच्या वयावर मात करून विचारांना प्रगल्भतेकडे घेऊन जाण्याचं शिकवलं असेल कदाचित. शाळेत त्याच अवस्थेत जाणं, परत दुपारी हॉटेलात येणं, चहा नाश्ता देणं, न लाजता लगबगीने काम करणं हा तिचा दिनक्रम. राणी आता सातवीत होती. दरवर्षी वर्गात प्रथम क्रमांक मिळवत होती. एरवी तिला फार मान न देणाऱ्या मुली आता तिच्या अवतीभोवती असायच्या. ती शाळेत सर्वपरिचित चेहरा बनत होती. तिचं चैतन्य हेरून तिला सर्व सुविधा वेळेवर मिळवून देण्यासाठी सर प्रयत्न करायचे. मुलींसोबत खेळायचं नाही, मनमुराद बागडायचं नाही, कारण वेळ नव्हता. कामं पडली होती. बापाचं हे लाडकं पोर होतं. जणू रामजीला वाटत असेल की मुलगाच माझ्या हाताला आला. भातुकलीचं स्वप्नसुद्धा या संघर्षकन्येला पडलं नसेल हो, कारण तिच्याकडे वेळ नव्हता. वाट्याला येईल ते जिद्दीनं मला करायचंच आहे हे तिला मात्र उमगलं होतं. मनात मात्र धगधगती जिज्ञासा होती शिक्षणाची. परिस्थितीला भेदून तिला सूर्यस्वप्न पाहायचं होतं कदाचित.
असंच एका दिवशी दुपारी हॉटेलची जबाबदारी राणीवर टाकून रामजी बाहेर गेले होते. चहा देणं, खिचडी, भजे पुरवणं, पैसे घेणं यात तिचा संध्याकाळपर्यंतचा दिवस सरला. पण संध्याकाळ लोटून गेली तरीही बाबा परतले नाहीत म्हणून चिंता लागली. 8 वाजले, 9 वाजले. 9 नंतर हॉटेलसमोर एक कार थांबली. घाबरलेल्या अवस्थेत, थकलेल्या सुरात रामजीनं पोरीला हाक मारली. तेवढ्यात त्या गाडीवानानंच सांगितलं, बाबांचा अपघात झाला म्हणून. अंगात सगळीकडे काटे रुतले होते. हातापायातून रक्त टिपत होतं. राणीनं सावरून दुसरी एक दोन माणसे गोळा करून त्याच गाडीत बाबांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याची विनंती केली. 2 दिवसांनी आपल्या माणसांसोबत बाबा परतले. परंतु 15 दिवसांचा पूर्ण आराम होता. त्या 15 दिवसात बाबांची काठीच बनली होती राणी जणू. राजश्री, राधिका आता बऱ्यापैकी लहान सहान कामे करत होत्या. 15 दिवस राणीने हॉटेल चालवलं. वय वर्षे 13 केवळ. 13 वर्षाच्या पोरीने हॉटेलात काम करावं. लोकांच्या सगळ्या नजरा तिच्यावर पडायच्या. तरीही तिला वेळ नव्हता त्याकडे लक्ष देण्यास. दुःख करायलाही वेळ नव्हता. शिक्षणाची जिद्द होती. पुस्तकातलं बळ होतं आणि होतं बरंच काही चैतन्य. इतर चारही मुली वाढत होत्या. बापाचं काळीज नेहमी पोरींना उजवण्याच्या चिंतेने आतून चिंतातूर असायचं आणि मुली अभ्यासात उत्तम प्रगतीकडे वाटचाल करत आहेत याचा गर्वही वाटत होता. पूर्ण सूर्यतेज अजून तळपण्याची वाट पाहत होतं. राणीच्या कर्तृत्वाचा प्रकाश अजून दिपला नव्हता. राणी, राजश्री, राधिका, भारती आणि कल्याणी 5 कन्येचा संसार. आजी थकली होती. भाऊ नसल्याचं दुःख सर्व पोरींना भेडसावत होतं. पण आता आशा संपुष्टात गेल्या होत्या. रामजीने पाळणा थांबवला होता. हळूहळू राजश्री आणि राधिकाने रामजीला जमेल तेवढी मदत केली. सर्व मुलींना उद्योगी बनवण्याचं बाप कर्तव्य रामजीने कसून निभावलं. निर्मला आता सर्व मुलीत रमली होती. ज्या पाचव्या पोरीकडे ती टाकून पाहत होती तीच पोर आईशिवाय राहत नव्हती आणि आई तिच्याशिवाय. राणी आता 9वीत गेली होती. कुमार अवस्थेतील बदलाने तिला विविध नजरांचा सामना करून संघर्ष करावा लागला. 10वीचं वर्ष तिच्या कुमारावस्थेच्या दोलायमान स्थितीतून गेलं. पण तिने हार न मानता विकृत नजरांकडे दुर्लक्ष करून 10वीत 77% गुण मिळवून ती शाळेत दुसऱ्या क्रमांकाने पास झाली. संघर्षाचं हे पहिलं मधुर फळ. या राणीच्या यशाने रामजी, निर्मला आणि म्हातारीसकट पूर्ण परिवार आनंदात होता. वर्ष 2008ला तिने 10वीचं एक शिखर पादाक्रांत केलं. थकल्याचा कसलाही आविर्भाव नव्हता. चढण्याचं, पुढं जाण्याचं बळ मात्र तसूभरही कमी झालं नव्हतं पोरीचं. तिची स्वप्न सतर्क होती. ती खंबीर आहे. संयमाचं बळ तिच्या तरल डोळ्यात नेहमी दिसतं. 11वीनंतरच्या महाविद्यालयीन शिक्षणासाठी तिला गाव सोडावा लागला. पण समाजबंधनं आणि विकृत नजरांनी रामजीची कानं भरल्यामुळे तिचं शिक्षण थांबलं.
पण मनात जिद्द स्वस्थ बसू देत नव्हती. सर्वांचा राग आता राणीच्या मनात ठसठसत होता. शिकायचंच या जिद्दीमुळे पोरीने फार मोठा विद्रोह केला. समाजबंधनांविरुद्ध, कौटुंबिक बंधनाविरुद्ध आणि परिस्थितीविरुद्ध. बंद पडलेलं विज्ञान शाखेचं 11वीचं शिक्षण पूर्ण करता यावं म्हणून पोरीने 2008मध्ये चक्क पोलीस स्टेशन गाठून परिस्थिती सांगितली. राणीने विद्रोह केला होता. सर्व अशुभाविरुद्ध, अज्ञानी हट्टाविरुद्ध. खरं तर हा विद्रोह सुवर्णकांतीसमान होता. निद्रिस्त ज्वालामुखी पर्वतातून उफाळून बाहेर यावा आणि पर्वताला चटके बसावेत तसंच काहीसं झालं असावं. परंतु या शांत ज्वालारसातून उद्याची माणकं प्रकाशमान होणार आहेत याची कुणाला तमा नसावी. सर्व परिवाराच्या विरोधात राणीने तक्रारवजा भाष्य करून स्वतःची तळमळ सांगितली. एका भल्या पोलिसाने थेट तिला अमरावती बालसुधारगृहात ठेवण्याचा निर्णय घेतला. कोंबडं झाकलं म्हणून कुठं तांबडं फुटायचं राहतं काय? त्या भल्या पोलिसाला पोर अजाण व नासमज वाटली असेल. तिच्या हृदयातला जिद्दीचा प्रकाश त्याच्यापर्यंत पोहोचणार कसा? या बालसुधारगृहात शिक्षण होणार नाही हे तिला 4-5 दिवसातच समजलं. तुरुंगापेक्षा वेगळं तिथे काहीच नव्हतं. 18 वर्षे पूर्ण होईपर्यंत बाहेर पडायचं नाही अशी शिस्त. तिची घुसमट होत होती. मार्ग सापडत नव्हता. दररोज रडायची. शेवटी तेथील महिला प्रमुखाला तिची व्यथा कळून आली. पोरीची इथे प्रगती होणार नाही हे तिने ओळखून नियमबाह्य कागद जमवून, परवानग्या मिळवून राणीला एका मोठ्या शहरातील समाजकल्याण अनाथ आश्रमात ट्रान्सफर केलं. वय वर्षे 17. याच अनाथ आश्रमातून तिने एका मार्गदर्शकाच्या मदतीने शासकीय कोट्यातून 10वीच्या बेसवर ITIला प्रवेश मिळवून घेतला व तिचा मार्ग मोकळा झाला. 10वीत 77% मार्क असल्यामुळे सहज प्रवेश मिळाला. सकाळी 10 ते 5 कॉलेज, 3 ते 4 किलोमीटर पायी जायचं. त्याआधी त्या अनाथ आश्रमात दररोज वाट्याला आलेलं एक काम करायचं. कधी झाडझूड, कधी स्वयंपाक, तर कधी भांडी घासणं वगैरे. बाबांच्या हॉटेलात राहून ही कामं तिच्या अंगवळणी पडली होती. ती सक्षम होती. अनाथ आश्रमात फावल्या वेळेत ती शिवणकाम शिकली. घरची आठवण यायची, पण घरी जाता येत नव्हतं. कारण घरी सन्मान वाट्याला नव्हता. विद्रोहाचं सल परिवाराला होतंच. तरीही ती डगमगली नाही. शिवणकामातून तिथे तिला 300 ते 400 रुपये मिळायचे महिन्याला. त्यावर तिचा बाहेरचा थोडाफार खर्च व्हायचा. पुस्तके, पेन, साहित्य खरेदी करता यायची. एकटं वाटायचं तिथे. 18 वर्ष पूर्ण न झाल्यामुळे अनाथ आश्रम सोडता येत नव्हता. घरच्यांना भेटता येत नव्हते. एकट्यातच रडायचं आणि आपणच डोळे पुसून पुढच्या कामाला लागायचं. जिंकलं होतं तिने अर्धं युद्ध. गाठला होता शिखरमाथा.
आता लवकरच ती प्रकाशमान होणार होती. वयाची 18 वर्षे पूर्ण झाली. वयाचं बंधन असल्यामुळे 18 वर्षावरची मुलं अनाथ आश्रमात ठेवता येत नाहीत. ती मुक्त झाली बाहेर राहण्यासाठी. बाहेरचं जग पाहण्यासाठी तिला बंधनांची दारं नव्हती, पण आव्हानांची यादी पुढे होती. राहायचं कुठे? खायचं काय? कमवायचं कसं? आर्किटेक्चर डिझायनर डिप्लोमा पदवी चांगल्या मार्काने मिळवली होती. अनुभव नव्हता, काम नव्हते. मैत्रिणी जमवून 300 रुपये भाड्याची एक खोली करून राहण्यास सुरुवात केली. 150 रुपये वाट्याचे द्यायचे कसे या प्रश्नाने व गरजेमुळे जॉबची भटकंती सुरू झाली. आठवडाभराच्या अपयशी प्रयत्नानंतर तिला 2500 महिना पगाराची काम मिळालं. किती तो संघर्ष! मदतीस कुणीच नाही. सारे निर्णय एकट्याचे. कुणाची कौतुकाची थाप नाही की कुणाचा मार्गदर्शनाचा शब्द नाही. आपलाच मार्ग राणीने आपणच प्रकाशमान केला. जॉब झाला असेल 15-20 दिवस, त्यातच एक नित्याचं संकट आलं. तिचं तारुण्यावस्थेकडे वळलेलं जीवन तिच्याकडे विक्षिप्त नजरेनं पाहत होतं. ऑफिसातील बॉस म्हणवणाऱ्याने तिच्यावर हात टाकला. वेळेनंतर तिला आग्रहाने फाईल आणण्याच्या निमित्ताने बोलावून विक्षिप्त स्पर्श करण्याचा अपयशी प्रयत्न केला. फसला त्याचा हलकट प्रयत्न. राणीने स्वतःला सावरून रूमवर धाव घेतली. रडत रडत मैत्रिणीला प्रसंग सांगितला. मैत्रिणीने धीर दिला. दुसरं काय देणार आणि दुसरं कोण देणार? जॉब सोडला. महिना पूर्ण होण्याआधीच तिला कामावरून निघावं लागलं. तिने काम केलेल्या दिवसाचं वेतनही घेतलं नाही. आता विद्रोह करण्याचं बळ नसेल तिच्याकडे कदाचित, म्हणून तिने तो प्रसंग कडू घोटाप्रमाणे गिळला. म्हणूनच की काय, तिला आता कुणाची सहानुभूती नको असावी. फक्त आदराचा सन्मान हवा आहे. तिच्या स्वाभिमानाला पोसणारे शब्द हवेत. दीनपणाचं जिणं तिला जगायचं नाही. तिला अजूनही सूर्य गवसला नाही. याच धडपडीत तिनं दुसरं उत्तम काम मिळवलं. 3000 रुपये पगारीवर तिला जॉब मिळाला. वाचक हो, तिने तब्बल 2.5 वर्षांनी घर गाठलं. घरी तिला आता सन्मानाची ऊब मिळायला लागली. म्हातारी लकव्याने पडून होती, त्यातच ती गेली. त्यामुळे वर्षाच्या आत पोरीचं लग्न करावं लागतं. या अर्धवट समाजप्रथेची ती शिकार झाली. तिच्या नियमाविरुद्ध तिचं लग्न लागलं. या मोठ्या संघर्षाच्या काळात चारित्र्य जपणं, समर्थपणे संस्कार सांभाळून शिक्षण पूर्ण करणं, बिकट परिस्थितीत स्वतःच्या पायावर उभं राहणं हे तिचं थोडं थोडकं यश नाही. हे अद्भुत आहे, साहसी आहे. आता राणी घाईघाईत विवाहबद्ध झाली. परंतु तिच्या मनात अजून शिकण्याची जिद्द होती आणि त्यातच नवरा मनोविकारी निघाला. त्यामुळे 20-25 दिवसात तिने भविष्य जाणून पुन्हा यशस्वी विद्रोह केला.
ती फसवली गेली होती. तिने घटस्फोट घेतला. तिला अजून बरंच काही करायचं होतं. मागच्या पाठीवरच्या बहिणींचं शिक्षण करायचं होतं. त्या ध्येयाने ती झपाटली होती. लग्नानंतर ती पुन्हा त्याच शहरात आली. तोच जॉब नव्याने पकडला. 2011 साली तिने आर्किटेक्चर डिझायनर डिप्लोमा पूर्ण केला. घटस्फोटानंतर तिने Tally, MSCIT, typing, 3D Max, Photoshop इत्यादी संगणक कोर्सेस कंप्लीट केले. ती उत्तम ब्युटिशियनसुद्धा आहे. याच काळात तिने BCom पूर्ण केलं. 2019मध्ये इंटेरियर डिझायनर पूर्ण केलं. ती आता सिव्हिल इंजिनियर आहे. या दिव्यासोबत तिने अजून शिवधनुष्य पेलण्याचं काम केलं आहे. राजश्री, राधिका, भारती आणि कल्याणी या चौघींनाही तिने शिक्षणात मदत करून पुढे आणलं. सोबत ठेवून बहिणींची शिक्षणं पूर्ण केली. राजश्रीने BSc करून DMLTमध्ये PG diploma केला. ती आता मोठ्या नामांकित लॅबमध्ये टेक्निशियन म्हणून सन्मानाने काम करते. राधिकाने BCom, fashion designer, MSCIT, Tally, typing पूर्ण केलं. ती आज राज्यसेवा परीक्षेची पूर्वतयारी करते आहे. भारतीने 12वी पूर्ण केली. ती आता वैद्यकीय पूर्वपरीक्षेची कसून तयारी करते आहे. तिला जिद्दीने डॉक्टर व्हायचं आहे. आणि कल्याणी आता 10वीत आहे. हुशारीने अभ्यास करते. तीसुद्धा यशस्वी होईल नक्कीच. हे सगळं राणीने कुणाच्या पाठबळावर केलं माहीत नाही. पण तिचा हा लढा कुण्या सामान्य स्त्रीचा लढा नाही. आता समृद्धपणे राणी सन्मानाने शहरात नोकरी करते आहे. समाजातील सर्व वाईट नजरांना पुरून उरते आहे. मर्यादेचं पालन करून ती सर्वांशी संयमाने संवाद करते. कुणाच्या प्रशंसेने हुरळून जात नाही. एक बुद्धिमान व कष्टाळू आर्किटेक्चर डिझायनर आणि इंटेरियर इंजिनियर म्हणून राणी नाव करते आहे. तिच्या सर्व वास्तू डिझाईन सुंदर आहेत. ती कष्ट करते खूप. राजश्रीचं आणि राधिकाचं लग्न जमलं आहे. आता राणी तिच्या गावी कधी जाते तर तेव्हा टाकून पाहणारा समाज आज तिची एक झलक पाहण्यासाठी पुढे येतो. सन्मानाची लाखोळी तिच्यावर आणि रामजीवर पडते. रामजी आज बाप म्हणून निर्भय आहे. त्याला कसलीही चिंता नाही. म्हातारी गयाबाई नाही, पण तिच्या डोळ्यातलं न पाहिलेलंसुद्धा सुखस्वप्न साकार झाल्याचा आनंद त्या आत्म्याला मिळत असावा. तुकारामाचा आत्माही शांत झाला असेल. पोरीनं नाव केलं म्हणून सारा धनगर समाज आज रामजीकडे आदराने पाहतो. कोरोना काळातील एक वर्ष राणीने सहज संघर्षाने घालवलं. या काळातच रामजी आणि निर्मलाचा अपघात झाला होता.
निर्मलेला डोक्याला मार लागला होता. तिला अजून गोळ्या घ्याव्या लागतात. आता सर्व धनगर परिवार सुखी आहे. काय वाचक हो, काय बोध घ्यावा आपण? केवळ जिद्द, केवळ कर्मावर लक्ष, केवळ लढणं. राणीकडून हाच काय तो बोध घ्यावा. सर्वांना प्रेरणेचं अखंड बळ देणारा राणीचा हा प्रवास दुर्दम्य आहे. तिची ही कहाणी माझ्यासुद्धा जीवनाचं कोडं सोडवते. ती आज अत्यंत सन्मानाने वावरते आहे. दुःख तिच्या वाट्याला आलं तरी ती आता डगमगणार नाही. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. आजची कथा आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.